Shree Swami Samarth. Dr.Rackhee बुधवारी काय करायचं सांगण्यासाठी आली आहे. कालच आपला तीन गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत. ते म्हणजे काल सॉरी, मंगळवार होती, अमावस्या होती जी सोमवारपासून सुरू झाली होती, ती संपली 5:30 वाजता. त्याचप्रमाणे सूर्यग्रहण होतं, जरी आपल्याला दिसलं नाही तरी त्याच्या ज्या छटा असतात त्या आपल्या ग्रहांवर नक्कीच येतात आणि त्याच्यामुळे होणारे लाभ कुंभ राशीमधून सुरू झालेले आहेत. त्याचप्रमाणे 5 ते 6 ग्रह त्या राशींमधून आपल्या राशीमध्ये फिरले, त्याच्यामुळे खूप लोकांना त्याचा प्रभाव खूप चांगला मिळणार आहे. काहींना वाईटही मिळेल, पण त्याच्यातून काहीतरी चांगला मार्ग मात्र नक्कीच मिळेल. त्याचप्रमाणे मंगळवार होता, हनुमंताचा वार, गणपती बाप्पाचा वार, त्याच्यामुळे या सगळ्या यांना अगदी धरून आपल्याला जो कालचा दिवस मंगळवार 17 तारीख जी सगळ्यात मोठी तारीख मांडली गेली होती ती आपण काल पूर्णपणे झालेली आहे. आणि आज आपण बुधवारी सूर्याला जल दिलेला आहे. गणेशजींना दुर्वा फुलं, रिद्धी सिद्धींना फुलं वाहून त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहे, कारण आजपासून नवीन आपला प्रवास सुरू होणार झालेला आहे. आणि ह्या प्रवासामध्ये आपण बुधवारला खूप म्हणजे रिद्धी सिद्धींना आपण घेऊन चालणार आहोत. म्हणजे पहिली सुरुवातच गणपतीने करतो तशी आजची झालेली आहे. हिरवा रंगाला महत्व आहे, त्याच्यामुळे बुधवारी हिरवं खा, हिरवं दान करा. पालक तुम्ही गायींना वगैरे द्या, चारा हिरवा चारा गायींना द्या, झाडं लावा, झाडांना पाणी द्या. झाड माती आणि झाड ह्याचे जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्यासाठी खूप चांगलं असतं. ह्या दोन्ही एलिमेंट्स एकत्र आल्याने आपल्याला आपल्या, त्याचप्रमाणे जल म्हणजे झाड लावल्याने तुम्ही जलही देता, त्याच्यामुळे हे तीन एलिमेंट्स आपल्याला खूप चांगले प्रभावी करू शकतात आणि त्याच्यामुळे खूप चांगले व्यवसायात फायदे होतात, पैशा धंद्याच्या याच्यामध्ये प्रगती होण्यास सुरुवात होते. तर नक्कीच झाडं लावा, झाडांना पाणी घाला, गार्डनिंग करा, तुळस वगैरे लावा. आजच्या दिवसात खूप चांगली गोष्ट आहे, कारण कालच अमावस्या होऊन गेली आहे, तर आजच्या तुळशीला महत्व आहे. तसंच पुढे तुम्ही दानामध्ये हिरवामध्ये हिरवे मुंग आहे ते कुणाला दानामध्ये मंदिरामध्ये इकडे तिकडे द्या, त्याच्याने फरक पडतोच तुमच्या याला. कारण बुधवारचा जर तुम्हाला बुध चांगला करायचा तर हिरवे मूग हे महत्वाचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला दुधाच्या वस्तू, शिवलिंगावर दूध दही अर्पण करा, उसाचा रस अर्पण करा, त्यानेही तुम्हाला खूप चांगले फळ मिळतं. तुम्हाला बुधवार पांढरा बुधवारही करतात, त्याच्यामुळे म्हणून मी दूध दही म्हटलेलं आहे. तर त्या लोकांनी नक्कीच पांढऱ्या बुधवारी दही आणि दुधाचं दान करा, चहाचं दान करा, त्याच्याने खूप चांगले तुम्हाला प्रभाव पडताना दिसतील. अशा प्रकारे हा बुध आहे, हा ग्रह चंद्रमाला धरून असतो, चंद्राला धरून असतो, त्याच्यामुळे तुम्ही शंकराच्या पिंडीवरही दुधाचा आज दूध अर्पण करा, त्याच्यात थोडी साखर घाला, थोडं पाणी घाला, बघा तुमची कामं कशी पटापट व्हायला लागतात. ओम नमः शिवायचा जप करा, ओम गणेश गणपतायचा जप करा, गणेश अथर्व वाचा, संध्याकाळी विष्णू सहस्त्र नाम घरामध्ये लावा, घरामध्ये धूपबत्ती फिरवा, त्याच्याने तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी येईल. जितकं होईल तितकं आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी करता येईल ते करत राहायचं आहे. अमावस्या झाली होती काल, तर काही लोकांनी नारळ उतरवले असतील, कोणी घरामध्ये मीठ वगैरे बदललं असेल ते नक्कीच करा. आज जर केलं नसेल तर आज बुधवार आहे, बाथरूम मध्ये सुद्धा तुम्ही साफसफाई करा, कारण बुधवारच्या दिवशी तुम्ही जर बाथरूम क्लीन केलं तर त्याचा